Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
पंढरपूर सिंहगड महाविद्यालयातील 12 विद्यार्थ्यांची कॅपजेमिनीमध्ये निवड, 4.25 ते 5.5 लाख वार्षिक पॅकेज. पंढरपूर सिंहगड महाविद्यालयातील 12 विद्यार्थ्यांनी आंतरराष्ट्रीय IT company कॅपजेमिनीमध्ये निवड होऊन आपल्या कौशल्याचा ठसा उमटवला आहे. या निवडीमुळे महाविद्यालयाचा अभिमान वाढला असून विद्यार्थ्यांना वार्षिक 4.25 ते 5.5 लाख रुपयांचे पॅकेज मिळाले असल्याची माहिती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर कैलाश करांडे यांनी दिली. पंढरपूर येथील हरिप्रिया नारायण कुलकर्णी, पंढरपूर येथील अनुष्का उत्तम कोठारे, गुरसाळे तालुका खटाव येथील अस्मिता संभाजी जाधव, माळेवाडी अकलूज येथील धन्यता रघुनाथ फुले, सोलापूर येथील गायत्री मदन महाजन, शिवणे तालुका सांगोला येथील ईश्वरी औदुंबर नलवडे, पंढरपूर येथील ईश्वरी चारुदत्त ताठे, मंगळवेढा येथील समृद्धी संदीप कुलकर्णी, पंढरपूर येथील सानिका महेश मोहीकर, पटवर्धन कुरोली तालुका पंढरपूर येथील सानिका राजेंद्र कारंडे, पंढरपूर येथील उमामा नवोमन बेद्रेकर, पंढरपूर येथील सानिया रियाज अहमद अत्तार या विद्यार्थ्यांची कॅपजेमिनी या कंपनीत निवड झालेली आहे. कॅपजेमिनी ही जागतिक स्तरावर प्रसिद्ध असलेली माहिती तंत्रज्ञान आणि सल्लागार सेवा पुरवणारी कंपनी आहे. त्यांच्या प्रमुख सेवा क्षेत्रांमध्ये डिजिटल सेवा, क्लाउड कन्सल्टिंग आणि सॉफ्टवेअर विकास यांचा समावेश होतो. जगभरात 50हून अधिक देशांमध्ये त्यांची उपस्थिती असून भारतात देखील कॅपजेमिनी मोठ्या प्रमाणावर रोजगार संधी निर्माण करत आहे. सिंहगड महाविद्यालयातील प्लेसमेंट सेलच्या अथक प्रयत्नांमुळे आणि विद्यार्थ्यांच्या कठोर परिश्रमामुळे ही यशस्वी निवड शक्य झाली आहे. या यशामुळे इतर विद्यार्थ्यांमध्ये देखील प्रोत्साहन वाढले असून पुढील वर्षांमध्ये अधिकाधिक संधी मिळेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. विद्यार्थ्यांनी कौशल्य, मेहनत आणि आत्मविश्वासाने या प्लेसमेंट स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी केली आहे. भविष्यातही त्यांना अशा संधी मिळत राहतील, असे वक्तव्य महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर कैलाश करांडे यांनी केले. या निवडीसाठी विद्यार्थ्यांनी महाविद्यालयाच्या ट्रेनिंग अँड प्लेसमेंट सेलच्या मार्गदर्शनाखाली विशेष प्रशिक्षण घेतले होते. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर कैलाश करांडे, उपप्राचार्य doctor Swanand Kulkarni, training and placement officer doctor Sameer Katekar, doctor Chetan Pise, doctor Bhalchandra Godbole, doctor Shyam Kulkarni, doctor Shri Ganesh Kadam, doctor Sampat Deshmukh, doctor Altaf Mulani, doctor Balasaheb Gandhare, doctor Atul Aradhye, doctor Deepak Ganmote, doctor Somnath Koli, doctor Subhash Pingale, doctor Anil Nikam, doctor Shivshankar Konduru, doctor Yashwant Pawar, doctor Satyavan Jagdale, प्राध्यापक अभिजित सवासे आदींसह महाविद्यालयातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.